नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अविनाश दिलचंद भारद्वाज, वय दहा वर्ष, रंग सावळा, छत्तीसगड येथील रहिवासी, दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून निपाणी जवळील जोल्ले कॉलेजपासून हरवलेले आहे. कृपया हा मुलगा ज्यांना आढळल्यास त्यांनी या नंबरवरती संपर्क करावे असे आवाहन करण्यात आले आहे. त्या संपर्कासाठी क्रमांक nine seven five four three two three two one two तसेच six two six three five zero five five three seven या नंबरवरती संपर्क करावे असे कळविण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.